नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कर्क राशीविषयी 21 डिसेंबरनंतर तुम्हाला खूप मोठी खुशखबर मिळणार आहे, ती कोणती यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. कर्क राशीच्या लोकांनो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की 21 डिसेंबरनंतर खूप मोठी खुशखबर मिळणार आहे, ती कोणती ती पाहूया. तुमचं आयुष्य बाहेरून शांत दिसत असलं तरी आतून तुम्ही खूप थकलेला आहात. सतत एकच प्रश्न मनात फिरतो, आपल्या आयुष्यात बदल कधी येणार? तुम्ही कोणाला काही सांगितलं नाही, पण देवाने सगळं पाहिलं आहे. ते रडलेले क्षण, अपमान गिळलेले दिवस, एकटे बसून केलेली प्रार्थना, काहीच व्यर्थ गेलं नाही. कारण 21 डिसेंबरनंतर कर्क राशीच्या आयुष्यात असा काळ सुरू होतोय जो फक्त बदलाचा नाही, तर तो न्यायाचा आहे. तर पाहूया काय बदल होणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. एखादी गोष्ट थांबलेली असेल ती अचानक पूर्ण होणार आहे. जिथं आशा संपली होती तिथून सुरुवात होणार आहे. कारण कर्क राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक मोठा प्रश्न आहे जो खूप काळापासून प्रलंबित आहे. तुम्ही प्रयत्न केले, लोकांकडून गेलेले अर्ज भरले, लोकांकडे गेलात, अर्ज भरले, वाट पाहिली, पण प्रत्येक वेळी उत्तर एकच मिळालं, थोडं थांबा. पण थांबण्याने तुम्ही आतून तुटलात. अनेक वेळा वाटलं, आपल्या नशिबी असं का? पण 21 डिसेंबरनंतर ग्रहाची अशी जबरदस्त उलथापालथ होणार आहे की महिन्यापासून, काहींच्या बाबतीत वर्षापासून अडकलेली होती ती अचानक पुढे सरकत होणार आहे. ही पूर्णतः हळूहळू नाही तर धक्कादायक वेगाने येईल. एक फोन कॉल, एक मेल किंवा व्यक्तीची अचानक मदत आणि तुमच्या आयुष्यात वेगवेगळ्या दिशेने वळेल. त्या क्षणी तुम्हाला कळेल की देव शांत बसला नव्हता, तर तो योग्य वेळेची वाट पाहत होता. पैशाशी संबंधित सर्वात मोठा दिलासा बातमी मिळणार आहे, दिलासा देणारी बातमी मिळणार आहे, जी तुमचं आयुष्य इतकं हलकं करेल की कर्क राशीच्या मित्रांनो, पैशाचा ताण कोणालाही न सांगता तुम्ही तो सहन केला. घरच्यांसमोर मजबूत राहिला, पण एकटे असताना डोळे भरून येत होते. पण हाच ताण आता 21 डिसेंबरनंतर अशी आर्थिक बातमी मिळणार जी फक्त पैशापुरती मर्यादित नसेल, तर मानसिक दिलासा देणारी असणार आहे. अडकलेले पैसे जे परत येणार आहेत, असं वाटलं होतं की ते अचानक मिळतील. नोकरीतील प्रमोशन होईल, पगारवाढ होईल किंवा व्यवसायात अनपेक्षित फायदा होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा असं वाटेल की आता मी घरच्यांसाठी काहीतरी करू शकतो. हा क्षण कर्क राशीसाठी अत्यंत भावनिक असेल, कारण तुम्ही इतरांसाठी जगलात, आता थोडंसं स्वतःसाठी जगायला सुरुवात कराल.
नात्यामध्ये झालेले नुकसान भरून निघणार आहे. तर कर्क राशीच्या मित्रांनो, प्रेमाने वागतात पण बदल्यात वेदना मिळतात. ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला त्यांनीच दुखावलं. काही नाती तुमच्या शांततेवर भारी पडली, पण तरीही तुम्ही ती सोडली नाहीत. म्हणूनच 21 डिसेंबरनंतर कर्क राशीच्या मित्रांच्या नात्यामध्ये मोठा खुलासा होणार आहे. खोटं बोलणारे, दुपटी वागणारे लोक स्वतःच उघडे पडणार आहेत आणि जे खरंच तुमच्यावर प्रेम करत होते ते पुढे येऊन तुमच्याशी संबंध ठेवणार आहेत. कारण काही कर्क राशीच्या आयुष्यात जुन्या व्यक्ती माफी मागण्यासाठी परत येऊ शकतात, तर काहींच्या आयुष्यात पूर्णपणे नवीन, प्रामाणिक आणि सुरक्षित नातं सुरू होईल. या बदलामुळे तुमच्या मनावरचा वर्षानुवर्षांचा भार हलका होईल. तुम्हाला कळेल, सगळे लोक वाईट नसतात, फक्त वेळ चुकीची असते, परिस्थिती चुकीची असते. मनाला खोलवर शांत देणारी बातमीसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, जी आतून सावरून टाकेल. कर्क राशीच्या मित्रांनो, सतत बाहेरच्या जगासाठी मजबूत राहतात, पण आतून मन खूप थकलेलं असतं. तुम्ही अनेकदा हसलात, पण हसू खोटं होतं. रात्री झोप लागत नव्हती, भविष्याची भीती डोक्यात फिरत होती. 21 डिसेंबरनंतर अशी एक बातमी मिळणार आहे जी ऐकताच तुमचं मन शांत होईल. ती बातमी फार मोठी नसू शकते, पण ती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या भीतीवर औषध ठरेल. ज्या गोष्टीची काळजी तुम्ही रोज करत होता ती आता संपत चालली आहे ही कळेल. त्या दिवशी तुम्ही पहिल्यांदा मनापासून शांत झोप घ्याल. कोणताही विचार, कोणाचाही भीती नसताना फक्त समाधान मिळेल. देवाचा स्पष्ट संदेश मिळणार आहे. तर तो काय आहे? तर आता वेळ तुझी आहे. कर्क राशीच्या मित्रांनो, लोकांकडून अपेक्षा न ठेवता चांगले कर्म केले, कधी अपमान सहन केला, कधी दुर्लक्ष, तरीही वाईट मार्ग निवडला नाही. कारण 21 डिसेंबरनंतर तुम्हाला वारंवार असे संकेत मिळतील की हा सगळा संघर्ष व्यर्थ नव्हता. एखादं वाक्य अचानक कानावर पडेल, एखादं स्वप्न पुन्हा पुन्हा पडेल, एखादी घटना तुम्हाला आतून हलवून टाकेल. हे योगायोग नाहीत, हा देवाचा इशारा असणार आहे की आता तुमच्या आयुष्यात नवीन पर्व सुरू होणार आहे. ज्यांनी तुम्हाला इतकं हलकं समजलं त्यांनाच तुमचं महत्त्व आता कळणार आहे. तर डोळ्यातून अश्रू येण्याचं कारण असं असणार आहे की दुःखाचं नव्हे, तर ते तुम्हाला सुखाचे अश्रू असणार आहेत. कारण हे अश्रू वेदनेचे नसतील, तर हे अश्रू असतील कारण तुम्ही खूप काही गमावून स्वतःला वाचवलं असणार.
तुम्ही हार मानली नाही आणि देवाला दोष दिला नाही. तुम्ही सगळं सहन करूनही माणूसपण सोडलं नाही. म्हणूनच देवाने तुमच्यासाठी 21 डिसेंबर नंतर जेव्हा पहिली खुशखबर समोर येईल, तेव्हा डोळ्यातून अश्रू आपोआप येईल. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल, हो, आता खरंच माझी वेळ आली आहे. कर्क राशीच्या लोकांनो, आता मागे वळून पाहिल्यावर तुम्हाला कळेल की सगळा संघर्ष मोडण्यासाठी नव्हता, तर तो तुमचं आयुष्य घडवण्यासाठी होता. जे तुटलं जे कायम तुटावं म्हणून नव्हतं, तर तुमच्यासाठी चांगलं काहीतरी जागा तयार व्हावी म्हणून होतं. तर 21 डिसेंबर नंतर मिळणारी खुशखबर तुमचं आयुष्य दोन भागात विभागल. एक भाग ज्यात तुम्ही फक्त सहन केलं आणि दुसरा भाग म्हणजे ज्यात तुम्ही खरंच जगायला सुरुवात कराल. तर देव उशीर करतो पण अन्याय करत नाही आणि जे लोक शांतपणे वेदना सहन करतात त्यांना तो मोठ्या आशीर्वादाने भरभरून काढतो. हा काळ तुमचाच आहे. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि जे येणार आहे त्यासाठी मन उघडं ठेवा. कारण आता जे अश्रू येणार आहेत ते फक्त आनंदाचे असणार आहे. तर हा कर्क राशीच्या मित्रांनो, आता 21 डिसेंबरनंतर तुमचा हा काळ तुमच्या आयुष्यात खूप सुखद घटना घेऊन येणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.